नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण थोडक्यात बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर वाढलेला राहील या ठिकाणी पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण, राजापूर, रायपतन हा जो काही सर्व परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीकडे जर बघितलं, नेरवा, मुलगुंड, रत्नागिरी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, जोर वाढलेला राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये. तसेच मुसळधार पावसाची शक्यता माखजन हा जो काही परिसर आहे, सानवाडा, मार्गताम्हाणे, चिपळूण, लोटे, तसेच श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, ओसरपूर, चाकदेव, खेड या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतोय. दापोलीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. प्रतापगडकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. दिवेघर, गोरेगाव जोरदार पावसाची शक्यता. रायगड जिल्ह्याकडे मात्र जोर जास्त बघायला मिळू शकतोय दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. मुरुड, जंजिरा, काशी, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड, शिरगाव, लवासा, जिते या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. तर हा जो काही परिसर आहे अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, मुरबाड, बदलापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, निंजेगाव, ठाणे तसंच ख्रिश्चनवाडा, वरळी, कोळीवाडा, मुंबई मध्यम सरींची शक्यता आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी जोरदार पाऊस. वसई विरार, उंबरपाडा, पिलीव, सफाले, गोदमल, वाडा, पालघर, पालघर जिल्ह्याचा जवळपास संपूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस. नाशिकच्या देखील पश्चिम भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी, सौराट, गुंडा हा जो काही परिसर आहे, कोठारे, वशाला, खर्डी, शहापूर, सेनवा या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. त्र्यंबक, जव्हार या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिकमध्ये निफाड, सिन्नरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. विजांचा गडगडाट काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाड, येवला या परिसराकडे या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त आहे. कोपरगावकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. शिर्डी, जवळके, पुलतांबा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी जोर कमी आहे, हलक्या सरी. मात्र अकोलाकडे जोर थोडा जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हलक्या सरींची शक्यता. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, दौंड हलक्या सरींची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर जास्त आहे अहिल्यादेवीनगरपेक्षा. जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पुणे सासवड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त आहे. दायरी, शिवापूर, लवासा, शिरगाव, कोलवण, सुसगाव, पुनावली या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त आहे. आणि साताराकडे बघितलं, साताराच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त आहे. महाबळेश्वर, मेधा, चाकदेव, वसरपोट, सौराट हा जो काही सर्व परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तसेच साताराच्या पूर्व भागाकडे बघितल्यास दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता जास्त ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधल तसंच दहिवडी हा जो काही सर्व परिसर येईल, आदराकी, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आणि सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, पिलीव, पंढरपूर, माहुळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सांगलीकडे जत, संख या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर थोडा कमी आहे. या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे दुपारनंतर. तसेच हा जो काही परिसर सांगलीचा कुडाची अथणी तसंच हा सर्व काही परिसर आहे चिकोडी, निपाणी, सांगली, कुरुंदवाड या सर्व परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकते. कोल्हापूरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. कोल्हापूरच्या काही भागामध्ये कोल्हापूर, संगरूळ, परोळा, ज्योतिबैल, कोडोली तसंच हा जो काही सर्व परिसर आहे मलकापूर, कोकरूड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. इस्पुर्ली, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे आज मध्यम सरींची शक्यता. धरण क्षेत्राकडे पैठण, धाकेपाल, दहिगावणे, भक्तापूर हा जो काही सर्व परिसर आहे, गंगापूर, वैजापूर, निंबेजळगाव विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. मध्यम सरींची शक्यता. वैजापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, दौलताबाद, एलोर गुफा, हतनूर, कन्नड, फुलंब्री, रामगाव या ठिकाणी मध्यम सरी. जोरदार पाऊस आपल्याला हतनूर, कन्नड, पिशोर तसंच हा जो काही परिसर आहे विरामगाव या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा जास्त आहे या परिसरामध्ये. हा जो काही परिसर आहे जाफराबाद, समर्थनगर या परिसरामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकतं. दाभाडी या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. दक्षिणेला जोर थोडा कमी आहे. बीड जिल्ह्याकडे हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. बीडमध्ये गेवराई, माजलगाव तसंच बीड, आंबेजोगाई सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. धाराशिवमध्ये जर बघितलं धाराशिवकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी. लातूरकडे जर बघितलं लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूर हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. परभणीकडे बघितलं तर परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड, सोनपेठ ढगाळ वातावरण हलक्या सरी. नांदेड वाघाळाकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर दुपारनंतर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरींची शक्यता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा या ठिकाणी बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा या ठिकाणी. हिंगोलीकडे जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण हिंगोलीमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. मात्र हिंगोलीकडे सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली हा जो काही परिसर आहे सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान आज पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये रात्री पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी बघूया विदर्भात काय परिस्थिती आहे. नागपूरमध्ये आज दुपारनंतरचे वातावरण बघितले नागपूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकते नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये.
भंडारा, वार्थी, चिखली, धर्मापुरी ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र भंडाराच्या उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, नागपूर भंडारापेक्षा जोर जास्त आहे गोंदियामध्ये. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, राजेगाव, चांगझरी, तिरोरा या परिसरामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीकडे बघितलं, गडचिरोलीकडे तर ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही गडचिरोलीमध्ये. चंद्रपूरकडे जर बघितलं, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान वाढत आहे. रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसं हा जो काही परिसर आहे यवतमाळ जिल्ह्याचा, या ठिकाणी देखील जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर फार काही नाही, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे यवतमाळमध्ये. तसं हा जो काही परिसर आहे यवतमाळचा दारव्हा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा या परिसरामध्ये आज दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं, वर्धा जिल्ह्यामध्ये तर वर्धा जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता वर्धा जिल्ह्याकडे फार काही नाही, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. आणि अमरावतीकडे मात्र विजांचा गडगडाट आणि या ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकते. अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, मोझरी, तळेगाव आष्टी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय अकोलामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वाशिममध्ये जर बघितलं तर वाशिमच्या उत्तरेला पावसाची शक्यता जास्त आहे आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, मंगळूरपीर या परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता बुलढाणा आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. आणि मित्रांनो, खानदेशात बघितलं जळगाव, भुसावळ, न्हावी, रावेर, चोपडा, अमळनेर, परोळा, एरंडोल, धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. धुळे जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता दुपारच्या वातावरणामध्ये आहे. धुळे, अंजनवारी, कापडणे, कुसुंबी, साखरीकडे हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नंदुरबारकडे देखील आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खरणी, नावपूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट आणि भाग बदलत जोरदार पाऊस देखील नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.